शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, pavitra portal shikshak bharti 2023 विषयी आजची अपडेट आपण पाहूया. बघा, कोणताही दबाव, आंदोलन यांना बळी न पडता शासन निर्णयानुसार भरती पूर्ण करण्याचे आवाहन. बघा, कोणी व का दिले निवेदन हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे ते विशेष कार्यकारी अधिकारी शिक्षक पदभरती तथा शिक्षण उपसंचालक प्राथमिक शिक्षण संचालय पुणे यांनी हे पत्र दिलेलं आहे. प्रधान सचिव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्यासाठी दिले. बघा, हे महाराष्ट्र शासनचं हे पत्र आहे 17 जानेवारी 2024चं. या ठिकाणी काय म्हणतं, शिक्षक पदभरती प्रक्रिया 2022-23 मध्ये बाह्य दबावाला आंदोलना न झुकता 13 वर्षापासून धूळ खात पडलेल्या 19 जून 2013च्या शासन निर्णयाची व शासन निर्णय 13/10/2023ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत उपरोक्त संदर्भीय विषयांच्या अनुषंगाने राज्यातील शिक्षक पदभरतीसाठी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणीचे आयोजन करून शिक्षक पोर्टलमार्फत पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. सध्या स्थितीत विविध व्यवस्थापनाच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर घेण्याची कार्यवाही सुद्धा सुरू आहे. सदर जाहिरातीमध्ये इंग्रजी माध्यमाच्या रिक्त जागा जाहिरातीत येत आहे. याबाबत अभियोग्यता धारकांच्या विनंतीस आग्रहास्तव संदर्भी निवेदनासह कळविण्यानुसार शिक्षक पदभरती प्रक्रियेमध्ये बाह्य दबावाला आंदोलना न झुकता शासन निर्णय 13/10/2023ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याबाबत निवेदनात नमूद केले आहे. तरी शासन निर्णय 13/10/23ची अंमलबजावणी करण्याबाबत अन्य संघटना, लोकप्रतिनिधी यांच्याकडील प्राप्त निवेदन व कार्यालयाचे पत्र 15/1/24, 16/1/24 अन्वये आपणास याबाबत कळविण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, शिक्षक पदभरती आता कुठल्याही प्रकारचे रोखू नये किंवा त्यास विलंब लावू नये, कारण आधीच खूप वर्षापासून शिक्षक भरती झालेली नाही. म्हणून सदर शिक्षक भरती ही शासन निर्णयानुसार व लवकरात लवकर पार पाडावी असं याच्यात उल्लेख आहे. तरी सर्व मित्रांच्या अपेक्षा पूर्ण हो, सर्वांची निवड हो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.